एकादशीचे महत्व. विठ्ठल, राम, कृष्ण, विष्णू, लक्ष्मीनारायण, नरसिंह ही सर्व वैष्णव देवते. सोमवार, महाशिवरात्र हे जसे महादेवांचे दिवस, त्याप्रमाणे विठ्ठल, राम यांना मानणाऱ्या लोकांचा एकादशी हा दिवस. आजकाल सर्वसामान्य माणूस सर्व देवतांना मानतो, सर्वांची उपासना करतो, पण तरीही प्रत्येकाचा आवडता एखादा देव असतो. त्या त्या देवतेची उपासना करताना काही विशिष्ट दिवशी आपण उपवास करतो. कोणी दत्तभक्त गुरुवारी उपवास करतात, मारुतीचे उपासक शनिवारी उपवास करतात, तर गणपतीचे भक्त संकष्टी चतुर्थीचा उपवास करतात. देवीची उपासना करणाऱ्या स्त्रिया मंगळवारी किंवा शुक्रवारी उपवास करतात. महाराष्ट्रात वारकरी पंथ फार मोठ्या प्रमाणावर आहे. विठ्ठल हे त्यांचे मुख्य दैवत. विठ्ठल भक्तांमध्ये एकादशीला फार महत्त्व आहे. बहुसंख्य वारकरी या दिवशी उपवास करतात. फार पूर्वीपासून भगवान विष्णूंची अवतारांची उपासना जनमानसात रूढ आहे. त्यामुळे एकादशी करण्याचे प्रमाणही खूप आहे. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी.